मंडळी, आता मी आलेले आहे द्रोणागिरी रेल्वे स्टेशन, उरणच्या आदला स्टॉप. इथून आपण जाणार आहोत नवीन शेव्याला साराकडे. त्यांच्याकडे ganpati आहेत. खूप धमाल करणार आहोत आज. आज ॲक्च्युली जागरणाच्या दिवशी मिळाले, उद्या विसर्जन आहे. सो बघूया आम्ही काय काय मजा करतोय. चला. हॅलो गाईज, हाय डुगू, हाय कर. <laughs> हे बघा बाप्पा, छान सगळ्यांनी मस्त घरात बसून डेकोरेशन केलंय. एवढं कष्ट केलेत आणि मी नाही आले. ठीक आहे.
तू आळशी
<laughs>
की नाही? तुला यायला टाइम कुठे? आळशी माणसं काय?
हॅलो गाईस, हॅलो गाईस, हे बघा, हे बघा, काका बड्डे आहे. सो आम्ही रात्री सेलिब्रेट करणार आहोत. हा बघा, केक गपचूप आणलेला आहे, सरप्राईज आहे. पटपट आत ठेवा. चला. माही केक लपवते, केक लपवायला जागा बनवते फ्रीजमध्ये. खालच्या फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, वरती नाही. नाही तर मग जर डुगूला चुकून पण दिसलं मग खतम प्लॅन. काय माही आला वाटतं, थांब बघू. सुंदरी सारा, सारा चेहरा दिखाओ. टाकला नाही. Yes, and this is our Apsara Mahi.
काय नो, कुछ ज्यादा ही हो गया.
अच्छा, ज़्यादा ही झूठ बोल दिया क्या? ठीक है, चलो. हे बघा, एवढा पाऊस की सगळा खालचा भिजला. See this, पूरा भीग गया, मेरा भी भीग गया था बारिश में. चला, हे छोलेची भाजी, सोयाबीन, चपाती, भात, डाळ, छान.
मम्मी, छोटा उंदीर कुठून आलाय? ताट बघ. काय ताट बघू? बघ ताट दिसत नाही तुला?
सगळे जेवायला बसलेत आणि इथे उपवासवाले बसलेत. यांच्या इथे उपवासाची भाजी आहे, हे बघा. आणि आम्ही मस्त छान छान जेवतोय. <laughs> ए गॉसिप क्वीन, जेवा. सगळे आता इथे हौशी खेळायला बसलेत.
माझ्यात नाही पैसे दे. माझे तर पैसे दे.
हे बघा.
ए, परत दाखव.
पाचला किती? जल्दी पाहिलं.
गावच्या मधनं पत्ते.
जल्दी पाहिलं चाळीस.
तीस पन्नास पन्नास.
हा, तीस पन्नास. नाही, तीस चाळीस साठ.
म्हणजे तीस तीस साठ.
नाही, जल्दी पाहिलं पाच.
हा.
आणि लाईनला लाईनला
आमचं भाडंच आहे बघ.
क्रेडिटचा कार्ड आहे.
लाईनला पन्नास.
चालेल, मग पन्नास.
खेळा आता.
Twenty six twenty six single number nine eighty three
हे डुग्गूच्या चिल्लर आहे.
Fifty seven eighty.
तीन नंबर होता.
हा दे.
मला ना दोन चिट्ट्या एक्स्ट्रा दिलेल्या बघ.
एक थर्टी टू राहिलेला फक्त.
आता मी पैसे नाही देणार.
जाऊ दे, आपलंच आपलंच आहे.
आपलंच आहे. उरत होता.
Sixty six.
हे नाही, मी चाललो या घ्या चिठ्ठ्या आता.
Seventy eight, eighty seven.
हे घ्या, या दोन कोणला घ्या.
लागले.
आलं बाबा. ए,
सारा कसं मजा मजा.
आता काय सगळी बाहेर खाली.
ही बघा माही.
तू मार खाईल.
जय देव जय देव.
गौरा
गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, निरे जरित मुख शोभ गोबरा, तुमची नुपुरे चरणी घागरिया, जय देव. काकांचाच बर्थडे आहे मंडळी, सगळे इथे मस्त विश करून झालेत. हो हो.
बस रे, पाहायला इथं बस, तू इथं बस, आपण केक कापत आपल्याला.
मधल्या वस्तू सारखे आहेत ना?
बस बस.
एकदम सारखे आहेत.
हे बघा. Birthday to you, happy birthday to you,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaka, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear Kaka, happy birthday to you. तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Kaka. Happy birthday to you, Kaka. Happy birthday to you. Happy birthday to you.
हम तुम हम तुम तुम
एक कमरे में बंद हो.
ए एवढे शर नाही हो. ए बस झाला. ए एवढे शर नाही, थांबा थांबा, एक तास झाला आता.
पुढे थांबा, हे काय?
ए ए चा-
साडेचार झालेले आहेत आणि आम्ही अजून जागे होतो, गेम खेळत होतो दमशाला, जसं बघितलं असाल व्हिडिओमध्ये. आणि आता झोपायला जाऊ, कारण की सकाळी उठून कामं आहेत, उद्या विसर्जन आहेत. सो उद्यासाठी सुपर एक्सायटेड. बाकी तुम्ही पुढे बघालच. सो आता डिरेक्टली भेटू आपण सकाळी. तर मग विसर्जनाच्या वेळी मग नंतर मग अजून चांगलं ड्रेसअप होऊ. ही बघा माही.
हॅलो.
आणि बाकीचे खाली आहेत. सो चलो, पहिले आपण बाप्पांचे दर्शन घेऊया सकाळी. Let's go. Ganpati Bappa
Morya.
हे बघा आपले बाप्पा.
आज बघू शकता खूप साऱ्या गोष्टी नैवेद्याला ठेवलेत. वरण भात, पनीरची भाजी, चवळीची भाजी, वालची भाजी, आळूवडी, चपाती आणि पापड आणि इवन मोदकसुद्धा, क्यूट क्यूट मोदक्स. आणि तुम्ही बघू शकता, एक गोष्ट दाखवू तुम्हाला, सी दिस, पेढ्यांचा पिठारा, yummy gulab jamuns and so much of केळी. ते आपण नंतर फिनिश करू. येस, सो चलो अभी खाना खाने जाते हैं. चलो. आता मस्त जेवायला वाढलेलं आहे. आणि हा बघा मुलगा कसा झोपला इथे. बॅड बॉय, उठ उठ, झोपला. आणि हे बघा सगळे मस्त जेवायला बसलेत. सारा, अरे हा आपण साराला दाखवलंच नाही ना. सारा से हाय. सारा से ना, आता साराला लागली भूक, मला पण लागली भूक. आता भेटू नंतर. चलो.
मंगल मूर्ती उंदीर मामा की मंगल मूर्ती ganpati bappa ganpati bappa एक दोन तीन चार.
मोरया. जय. मोरया. morya. morya. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
पाच छे सात आठ.
ganpati हमारे साथ.
पाच छे सात आठ.
ganpati हमारे साथ.
ganpati bappa
morya.
morya.
ganpati bappa मंगलमूर्ती.
morya. मोरया.
ganpati bappa मंगलमूर्ती.
morya. मोरया.
ganpati चालले गावाला.
चैन पडेना.
चाललोय, मस्त रेडी झालोय सगळे. बघा
कधीतरी उजव्या हाताशी ठेव तो उजवा हात.
आता आम्ही सगळे आता विसर्जनाला उरणला गणपती तळाच्या इथे चाललोय, तर आमच्यासोबत चला आता.
बेकार.
गो.
हा काय?
आता आपण कुठे चाललोय?
ganpati bappa सोडा.
विसर्जनाला चाललोय.
नाही, ganpati bappa.
तरी विचार करून आठवण जायची, दुसरं काही नाही.
सरळ सरळ. गणपतीचा जय जयकार.
आम्ही चाललोय टेम्पो मधून.
ganpati bappa मंगलमूर्ती उंदीर मामा की ganpati गेले
morya. मोरया. जय.
गावाला.
चैन पडेना.
आम्हाला.
छोटी नाही गाणं बोलायला.
मोरया रे bappa morya रे, मोरया रे bappa morya रे, मोरया रे bappa morya रे, मोरया रे bappa morya रे.
मम्मी टाल दे.
ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती, डाम
एक
तर आता आम्ही विमला तलावावर आलेलो आहोत उरणमध्ये आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही ते विसर्जनासाठी आलोय. आता एक शेवटची आरती होईल आपल्या बाप्पांची आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यांचा निरोप घ्यावा लागेल. तर चला. जय देव जय देव कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, निरे जरित मुख शोभतो बरा, टुनटुनटी नुपुरे चरणी घागरिया, जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. ganpati bappa
morya, मोरया,
मंगल मूर्ती गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
दोन्ही कंटे पहिले फोटो काढायचे तर काढा, नंतर काढा.
काढायला तर हार बीर काढायला लागेल ते.
नाही कशाला निघेल.
तर मंडळी, आता भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.